माणगाव खांदाड येथे भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचा 133वा जयंती महोत्सव साजरा. माणगाव खांदाड बौद्धवाडी येथे अत्तदीपभव बौद्धभजन मंडळ व संघमित्रा महिला मंडळ खांदाड या सेवाभावी मंडळाच्या विद्यमाने 14 एप्रिल 2024 रोजी मंडळाचे प्रमुख सल्लागार उत्तम पांडुरंग तांबे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंती महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी 10 वाजता बौद्धाचार्य विशाल पाटणे यांच्या सुमधुर मंगलवाणीतून त्रिशरण, पंचशील अशी सामुदायिक धम्मवंदना घेण्यात आली. क्रांतीसूर्य डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचे महान विचार आत्मसात करून आपल्या बौद्ध धम्माचे पालन करून आपल्या गावचा सर्वांगीण विकास करावा असे महत्त्वपूर्ण मार्गदर्शन करून मंडळाला बौद्धचार्य पाटणे यांनी जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. सायंकाळी शरणोत्तर बुद्धवंदना घेण्यात आल्यानंतर मंडळाच्या वतीने सहभोजन करण्यात आले. यानंतर फनी गेम्ससह सांस्कृतिक कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. या सेवाभावी मंडळाचे अध्यक्ष विकास विठ्ठल शिर्के, उपाध्यक्ष सिद्धांत बाळाराम तांबे, खजिनदार चंद्रमणी रवींद्र तांबे, कार्याध्यक्ष विनय गंगाराम तांबे, सेक्रेटरी विलास विठ्ठल शिर्के, सहसेक्रेटरी प्रसाद जयराम तांबे, प्रमुख सल्लागार पंकज रवींद्र तांबे, चेतन नरेंद्र गायकवाड, चंद्रकांत भिकू खैरे, कपिल नरेंद्र गायकवाड यांनी सदर जयंती उत्सव यशस्वी करण्यासाठी अथक प्रयत्न केले. तसेच सुधा गंगाराम तांबे, पिठीबाई मोतीराम तांबे, सुमन विठ्ठल शिर्के, सपना उत्तम तांबे, स्मिता बाळाराम तांबे, गौतमी उत्तम तांबे, पूनम सिद्धांत तांबे, नेहा चंद्रमणी तांबे, नूतन विलास शिर्के, सोनल प्रसाद तांबे, प्रणाली पंकज तांबे, वैशाली विनय तांबे या महिला मंडळाचेही जयंती उत्सवाला विशेष सहकार्य लाभले होते.